पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या रोहन बोंबे शिवन्या बोंबे आणि भागुबाई जाधव यांच्या कुटुंबियांच्या नातेवाईकांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून प्रत्येकी कुटुंबाला पाच लाख रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली शिवसेनेचे नेते ने बाजीराव चव्हाण आणि आमदार शरद सोनवणे यांच्या हस्ते ही मदत पीडित कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आली यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पीडित कुटुंबियांशी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधत घडलेली घटना अतिशय दुर्दैवी असल्याचे म्हटलंय जुन्नर टाइम्स पिंपरखेड तालुका हो होतं साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही आलो आता इथं ती जी तुम्ही जे बोलला आणि त्याच घरामध्ये उभा राहिलो आणि ती मदत पण घेऊन आलेलो आहे तर आमदार साहेब बोलतायत आमदार साहेब बोला साहेब शरद सरोले बोलतोय साहेब जय महाराष्ट्र साहेब विषय असा आहे की ह्या कुटुंबाला आपण ज्याप्रमाणे आपण बोललो हो त्या पद्धतीची मदत आम्ही घेऊन आलेलो आहे आपल्या सर्वांच्या तुमच्या सांगण्यावरून आणि हे कुटुंब आता भेटले ते आपल्या सर्वांचे तीन कुटुंब आहेत एका महिन्यामध्ये तीन बळी गेलेले होते दिवाळीच्या दरम्यान आपण स्वतः इथं आला होता तिथं त्या कुटुंबाचं घर पाहिलं इथं तुम्ही बसला होता मांडी घालवले अंगणामध्ये संवेदनशील साहेब ते तुमचे आभार मानतात की दिलेला शब्द आदरणीय शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी जनतेचा अतिशय सरहुदय घेऊन मदत पाठवलेली आहे त्या मदतीबद्दल ते आपले जे या ठिकाणी ऋणी आहेत आणि ते मदत आहे समोरच हे सगळं घटना घडली त्यामुळे आम्ही तुम फार तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहोत आणि यापुढे अशा घटना होऊ येत यासाठी देखील मुख्यमंत्री महोदय आम्ही सगळ्यांनी यावर सर्व गांभीर्याने घेतले आणि शरद सोनावणे आमदार आपले या, या ठिकाणी सगळं जे काही पिटी भय भाई सुरू आहे भीती भय मुक्त वातावरण झालं पाहिजे आणि अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करतोय याबद्दल आभारी साहेब धन्यवाद दुसरा शैलेश मुंबई आपले मुलीचे ओरले नमस्कार

साहेब धन्यवाद याबद्दल फक्त आता एक विनंती आहे काही जी आमचे युवक उभे राहिले होते आमच्यासोबत ते जे आंदोलन झालं ना ते फॉरेस्टचे चे गुन्हे दाखल झाले फक्त बस तेवढे ते मागे घ्यावा एवढे एक विनंती आता ते फॉरेस्ट गुन्हे मागे आपण घेऊ आपण त्याच्याबद्दल कारवाई गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया ओके